पावसाळा म्हटलं की रोजच आपल्याला मस्त असं गरम गरम किंवा असं चटपटीत खावंसं वाटतं. मग आज इथे मी बनवलेली आहे मस्त अशी भजी बनवलेली आहे. ही खायला खूपच मस्त लागतात आणि अगदी सोप्या पद्धतीने ही बनतात आणि बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती अशी मऊ आणि एकदम अशी सॉफ्ट अशी ही आपली भजी झालेली आहे. चला मग पटकन वळूया आपण आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे मोठे 2 कांदे मी अगदी असे बारीक चिरून घेतलेले आहे, एकदम फाईन असे चॉप करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर जिरं आपल्याला इथे जास्त घालायचं नाही, अर्धा चमचाच घालायचा आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हाताने क्रश करून घाला, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आपल्याला इथे. इथे तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही थोडंसं लाल तिखट घालू शकता, पण इथे मी लाल तिखट नाही घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे मोठी 1 वाटी बेसन घातलेलं आहे. बेसन हे आपल्याला पूर्ण सगळं 1 वाटी घालायचं आहे. 2 कांद्यासाठी 1 वाटी बेसन इनफ होतं. त्याचनंतर मी इथे बारीक चिरून हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तुम्ही जर मसाला घालत असेल तर मिरच्या स्किप केलं तरी चालेल, पण मिरची घालून ही भजीची जी टेस्ट आहे ना खूप छान लागते, म्हणून मी इथे मिरची घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला ओली कोथिंबीर अशी बारीक अशी चिरून घालायची आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून झालं ना की आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर थोडासा बेकिंग सोडा घातला तरी हरकत नाही, पण मी इथे सोड्याने जास्त ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं म्हणून मी इथे सोडा नाही घातलेला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये डायरेक्टली पाणी नाही घालायचं, थोडंसं हातावर पाणी शिंपडून आपल्याला हे पीठ असं हाताने मळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर मी इथे जास्त नाही केलेला आहे. अगदी थोडंसं हातावर पाणी शिंपडून मी ना हे पीठ आपण जसं मळून घेतो ना तसं हे बघा असं बॅटर रेडी करायचं. एकदम ड्राय करून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला इथं पातळ नाही करायचं आहे. आणि हे आपण असंच थोडा वेळ रेस्टसाठी ठेवायचं, एक 10 ते 25 मिनटं ठेवायचं आहे. मग त्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता कांद्याला अगदी असं मीठ घातल्यामुळे हे पाणी सुटलेलं असतं आणि बॅटर आपलं अगदी परफेक्ट असं होतं. आणि थोडासा असं गोल आकार करून आपल्याला ही भजी तळायची आहे. आणि तेल पण आपल्याला अगदी म्हणजे जास्त गरम नाही करायचं, मीडियम हॉट करायचं आहे. आणि ही भजी तळताना देखील आपल्याला फास्ट गॅसवर किंवा एकदम बारीक गॅसवरही आपल्याला भजी तळायची नाही आहे.
अगदी मीडियम गॅसवरच आपल्याला ही भजी तळायची आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भजी रेडी होते. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे बघा, अशी कंटिन्यू आपल्याला तेलामध्ये फिरवत ही भजी तळून घ्यायची आहे. ही तळायला देखील जास्त वेळ लागत नाही आणि पाणीचा वापर मी इथे कमीच म्हणजे कमीच कमीच केला, अगदी म्हणजे 1-2-4 चमचे पाणी इथे वापरलेलं आहे, जास्त यूज केलेलं नाही आहे. अगदी अशी सॉफ्ट अशी ही भजी होतात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता कलर एकदम मस्त आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर, आणि खायला तर खूपच मस्त लागतात. आणि बघितलीच आहे की किती पटकन अशी ही रेसिपी होते, म्हणजे ही भजी तयार होतात. आणि ह्या पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला असं अचानक मूड आला की मस्त असं गरम गरम आणि एकदम चटपटी खावंसं वाटलं ना, तर ही भजी तुम्ही नक्की बनवा. आणि हे बघा किती सॉफ्ट अशी झालेली आहे. तर आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, प्लस बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आणि आजची रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज शेअर करा. Thank you.